लागल कसं ते माहिती नाही, पण दिसतंय भारी.
आणि दे.
हे बघ, लगे उठून बसली. वा रे वा.
या.
बघ.
अरे पाहुणी इकडं, एक इकडं एक तिकडं.
घ्या ना ह्यो. नाही हो, तू घे. ह्यो म्हणा घे. Cheers.
ग.
वाट बघून मागे लागून बाबा भाकर दिली. सो हॅलो एव्हरीवन,
तुझा पोट वाढल म्हणून मी आज भात नाही केला, तुझ्यासाठी भाकरी केल्या. तर तू तिकडे गेल्यावर माझं लाड नाही करी.
मी लाड करासारखा हो म्हणून तू माझं लाड करते.
हा.
तू लाड करासारखी ह.
आता सकाळ तुला मम्मी सांगते, भाई बोलते हल्ली उठते सकाळच्या लवकर 2 वाजता, इथे तर 2:30 वाजता उठले.
हा मम्मी.
जेव, कांदा खा.
सो हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स.
मटन.
म्हणजे तुला का आठवते का Vikrant Patil ब्लॉग्स हे आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर.
जयंशी.
तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं, मी आणि मम्मी पोरीकडे आलो मम्मीच्या तूप रोटी खायला, जाडजूड व्हायला. तब्येत बरी नाही आमची, त्यामुळे त्यावेळी मम्मीला घेऊन येत होती की मम्मी 4-5 दिवस तू चल, 4-5 दिवस तू चल. मम्मी गेल्यावर मम्मी पण आलो मागे मागे लागून. चला आता दुपारचे 2-2:30 वाजलेत, आम्ही जेवण करून घेतो.
कांदा घे. चांगली पोळी म्हणून दिली तुला का? बघ, ती पातळ होती, ती फेकायला चालवली.
हा ना, नशीब. चला आमचं जेवण करून घेतो. मस्तपैकी मटण बनवलं आहे, पण तब्येत बरी नाही त्यामुळे मटण पण गोड नाही लागत असं झालं. सो चला आमचं जेवण वगैरे झालं आणि इकडे ओ बाबा
बाई साधा काम नाही काय, सोय झालीच पाहिजे.
काय सोय, हे काय बनवलं?
Made by
made bye काय काय बनवले पण या
Pankaj Thakur. या बनवायचा होता वेगळा आयटम, पण आता दुपारी गेलो तेव्हा सगळी फलांची दुकानं बंद झाली, त्याच्यामुळे ह्यो गावठी आपला ड्रायफ्रूट डायट, सॉरी काय असेल ते आता काही तुम्हीच नाव द्या.
काय
काय केलं, योच आईस्क्रीम दूध टाकलं, थोडं साखर टाकली, ब्लेंड केला आणि मग त्याच्यावर आईस्क्रीम टाकून आपलं गावठी काजू बदाम.
ब्लेंड केला. वा
नाही पण या ना हे फ्रुट्स भेटला असतं ना, भारी काम झालं असतं.
भारी झालं असा. आज ओरिजिनल आहे का यो?
काजू ओरिजिनल आपले मला तेव्हा तिकडे मला लावलाय काजूचा.
हो
आता पावसाची झाडं झाकली.
मम्मी काय करते तू? हो मम्मी.
काही नाही दिसला तर.
ती भाई
चल रे, तू रोटी तू का लागले की ती खाणार?
नाही, ती एक रील बनवली मी, बनवणार आहे म्हणजे बनवली नाही. सासूबाई येताना दिसतात, मी फोन लावतो, हॅलो कामवाली मावशी, 8 दिवस येऊ नका.
आज ना काय.
अहो काय झाला, काय चुकी झाली? चुकी नाही झाली, सासूबाई लेकीकडे आल्या, त्याच्यामुळे तुम्ही काय 8 दिवस येऊ नका.
हा.
मग तुम्ही यो जेवायचा ना मग या घ्यायचा ना, यो या कचरा होता तो.
ना असं आता बोलता बोलता विषय आठवला, तो भाई बोलला ना मम्मी काय चाललंय काय चाललंय,
सो इकडे पंकज भाऊ
नाही पण ह्यो भारी होता मग कचरा आहे का?
नाही तर करू नंतर.
पंकज भाऊ आईस्क्रीम बनवतात, मम्मी काम करते.
आता पिकला मी.
आणि बघा
नाही असं काहीतरी लोकल खाली बिली येताना आता दाखवू.
जेवली तू?
अय, जेवून भांडी घासून त्यांना सगळं सामान काढून दिले देऊन आल्या.
हा, सगळं सामान काढून दिलंय.
आणि मी जेव्हा इथे थांब थांब अय गप नाही, जेव्हा मी इथे आलो 2 मिनिटापूर्वी तेव्हा ही जागा गरम झालेली होती.
मम्मीला झाडू झाडू पाणी.
आम्ही तिघे तिघे जण आतमध्ये, मग इथे कोण होता जागा गरम करायला?
काय माहित बाबा, काय लोक खोटे बोलतील सांगता नाही येत.
लागल कसं ते माहिती नाही, पण दिसतंय भारी.
आणि दे
हे बघ लगे उठून बसली. वा रे वा.
या.
बघ
अरे पाहुणी इकडं, एक इकडं एक तिकडं.
घ्या ना एवढा. नाही हो, तू घे, ह्यो म्हणा घे. Cheers.
Mummy ये तू रोटी खावाची ये.
लागल का तर माहिती नाही. मम्मी या.
मस्त ना.
बघू दाखव.
जा तुझा खा. मेल्ट होईल.
मेल्ट कसा होईल दादा इथं असताना मेल्ट कसा होईल?
मम्मी
तसा बघायला गेला तर सुगरण आहे मी, हाताला चव आहे माझे, पण कसा आपण
ये लवकर, मेल्ट होतो.
आता बनवलेला तरी तू आत्मा छानाचा यस राजस्थान बाबा, नवऱ्याचं राज खात.
करत नाही.
मला नको चमचा.
नाही फला असती ना भारी वाटलं असता,
सो ही अशी सोय आहे. माहिती आहे की मेवण्याला आणि सासूबाईंना सर्दी खोकला झालाय म्हणून आईस्क्रीम म्हणले वा.
जेणेकरून अजून तब्येत खराब व्हावी.
हा
तुम्ही एक गोष्ट नोटीस केली, जेव्हा आपल्याला सर्दी होते आणि आपण कुल्फी आईस्क्रीम खातो तेव्हा ती बरी होते.
हा
बरी आहोत तेव्हा ती जास्त होते,
बरी होते. नाही.
पाणी पाणी पडतं ना त्याची जाड सर्दी होते, मग ते सर्दीचं रूपांतर कप मध्ये होतं, मग ती सर्दी तोंडावाटे बाहेर पडते,
शे
<laughs> तुम्हाला मी फक्त
मग खोकला होतो. देणं भागच आहे, कारण गैरसमज आहे सर्दीवर थंड खाणं म्हणजे सर्दी बरी होतं, ती सर्दी जाड होतं.
का ये बाय. मम्मी गप्प बसा हो.
तुम्हाला दाखवतो मम्मीला काय काम करायला.
मम्मी
हा झाला. झाला. ताई नको रे जा.
अरे ये <laughs> नाही ये.
मी कोण आहे? चांगली आला ना. आता अख्खा दिवस बिजा का झोपून राहू होते का? निघू दे.
चल पहिले आईस्क्रीम खा, चल मी तुझ्यासाठी थांबल्यावर. तर तिथे का पाणी टाकते तू?
अरे त्या मातीचं पाहिलं.
आपण चल फेकतो टोपचा. अरे चल पहिले आईस्क्रीम खा. ये मी तुला थांबल्यावर मम्मी.
अर्धा खाऊ.
नाही मम्मी ना खाला नाही.
झाला तो त्याचा रूपांतर ज्यूस मध्ये झाला.
ये मम्मी पटकन तुला थांबल्यावर.
आईस्क्रीमचा रूपांतर शेक मध्ये झाला.
हो.
नुसती घाबरते ते काय असल नाही काय असल ते का?
मी नाही घाबरत, मी घाबरवतो तिला.
हा?
बघला ना मम्मी, असं मला घाबरवून ठेवतात.
अरे मग ते कचऱ्यान पक्का तो नको ना.
ग?
वर्ष होईल ना तो या.
हा?
ड्रायव्हर त्याला सांगायचं.
नक्की का आता ठरवा का?
तुला पाणी आणायला लागेल खांद्यावर पाणी
दरवेळेची तुमची नाटकं आहे ना ही.
पनवती लाईट गेले सकाळपासून.
काही लाईट बीट गेली नाही इथं, तब्येत बरी नाही म्हणून आम्ही आराम करायला आल्यावर <coughs> त्यावेळी सकाळपासून लाईट घालवल्या.
आराम करत होतो. भाई ते नाही होता माझ्याकडं केला नाही म्हणून.
काय काय उपाय?
नाही, आता तो ब्लॉग झाल्यावर मी सांगेन काय स्क्रिप्ट होती, नाही तर कशी कॉपी करतात ना.
हा.
लय भारी होती, अशी नव्हती का जागा का तुम्ही बनवली नाही बरं जाऊ दे चल.
हा? बनू बनू थांबा. सो आज तब्येत आज पण डाऊन, आज खूप डोकं दुखतंय, त्यामुळे ब्लॉग पण जास्त काही घेता आला नाही. आणि पंकज म्हणून पण सर्दी झाली, खरंच झाली का आम्हाला तर आम्ही येलो.
नाही झाली झाली, टाकू का पाणी करू?
<laughs> शी.
डेमो देखना है, ये देखो.
नको नको डेमो, आम्ही सगळ्याच गोष्टींचा डेमो नाही घेत.
नहीं ये देखो, ये देखो डेमो देखो, ये देखो.
शी
नहीं देखो ऊपर से, ये देखो अभी मेरा हाथ सूखा है, अभी देखो ऊपर से.
शी.
अभी हाथों क्या आता है
आईस्क्रीम मुला
आईस्क्रीम काला.
डोका दुखतंय, खूप डोकं दुखतंय सकाळपासून. सो त्यामुळे ब्लॉग पण घेतला नाही, मी दिवसभर झोपूनच होतो. आणि बघू आता म्हणजे काय पाणी पाणी कमी आहे बोलतो टाकीत, संपणार नाही तर बरं बाबा. दरवर्षी दरवेळेस आता आम्ही आल्यावर पाणी संपते, कसं संपते काय माहिती, मुद्दा म्हणून संपते काय टाकी बारकी बसवते काय माहिती.
नाही भाई, तू कसा 3 महिन्यातून 4 महिन्यातून आलातच, माझा रोजचं काम आहे तो.
रोज संपते.
नाही एक आठवडे.
हां तेच बघ. सो आता जेवण घेतलं आम्ही आणि मॅडम आली ए सी लावली. ए सी लावल्यावर जेवण थंड नाही होणार का?
नाही, आम्हाला गरम होतं, तुला एसीची सवय नाहीये म्हणून रात्री पण सकाळी उठल्यावर पण फॅन तर लावला. मी नंतर फॅन लावायला गेलो, फॅन का बंद ठेवले, तर फॅन कोणी लावला? सवय नाही तर सांग ना.
हो अरे मला त्याच भाई समजा नाही, दापोड्याला 18 AC ठेवतस, मग इथं बरं फॅन पण नाही लावून दिला.
काय?
बघितलं ना, त्या सवय
म्हणजे विचार कर किती कूल आहे आपला घर.
आता तब्येत बरी नाही ना आता.
काय
किती नॅचरल कूल आहे.
आता तब्येत बरी नाही म्हणून. आता कसं झाले दापड <coughs> मी बोललो ना सकाळी, कालच्या ब्लॉगमध्ये मी बोललो ना,
मोडू गरम देशील.
जाऊन दे नको.
ही चटई झोपाची तिथे कुठे त्यांना एसी आता भेटले तर बाबा खाटकीन माजले.
चला.
मम्मी एसीन रिली.
मम्मी असली बघ. झाला.
तू बारीक असताना कसं सांगायची माहिती आहे ना, कसा नवरा पूजा हिला
कसा कसा
रिक्षावाला
रिक्षावाला.
रिक्षावाला काय? हा घ्या मग रिक्षा घे, स्वप्न पुरा करूया.
नाही, तिला एसी नव्हती सनवत गाडींची.
पहिलं गाडीत मग उलट्या करायची मग.
हा
सवय नाही ना. मग आता भेटले तर आता कसा जेवताना पण एसी लागते.
मग मला भाकर का नाही दिली ग आगीनभरी?
यो कसं टाटा टाट ठेवले
थांब गो, गाई का ना तुम्ही
थांबा रे. ताट वाढून देत नाही.
जागा जागा
जागा कर, पण जागा कर.
जागा काय रे आपल्या
ए थांबा, आता विचारून काम करायचं आपण हा का?
तुम्ही लावली.
नाही
बाबो. अरे यार मग
आपण आता विचारून विचारून काम.
काय रे, पटत नाही चिंबोरी पटत नाही.
चमचा कुठं
ना
नाही?
मग नको का?
ए एक एक आमलेट ना आहे ना, नाही तर आमलेट पाहिजे.
अरे मी सांगत होती मम्मीला.
मस्तपैकी चिंबोऱ्या बनवलेल्या आहेत. अच्छा तीनच चिंबोऱ्या काही
चार
चार आहे.
चार.
आणि चार.
हा मला वाटलं उकली का मम्मी.
तुला मोठी पाहिजे की छोटी पाहिजे सांग.
मला छोटीशीच दे.
मोठी घे.
नको मोठी दे शिला, तो खाला नसेल आता ती चाव मारील.
मोठी कोणला चिंबोरी देव?
द्या कोणाला पण, असं काय नाही.
मम्मी तुला घे.
म्हणू नको मोठी चिंबोरी. तुम्हाला पाहिजे का? नीता बुजवते आता, नीता बुजवते आता. पांघरा देऊ का?
नको ये हावरा खाणार
नको तर नको गाव. सुकी भाकर का लोणच्याच्या?
थोडासा खावाचा, परत मेहनत करत बसा, या फोड त्या फोड.
जेव
हा ही गरम असेल मम्मी.
जेव मुकाच.
या सगळं ते चालेल. असं काही आम्ही आमंत्रणाला आहे आपला, आम्ही आरामाला आल्यावर
आम्ही नाही, मम्मी आता मला आले तू टांगून.
मग मम्मी
अरे पण तू झोपले कोण जास्त अख्खा दिवस?
अरे आता कसा विषय आहे, उद्या मम्मी बोलली भाई तू जरा जा घरी ना, घरची कामं बी आटप, म्हणून तो जरा आजारी पडला. म्हणजे कसा मी
हो झोपले कुशाल.
थांब, आरामाला कोण आले सांग ना, आरामाला कोण आले?
माझी मम्मी.
मग तिलाच कामं करायला लागल्या.
नाही, तू टाटावराचं काम माझंच आहे.
कसली
भाकरी पण मम्मी तुम्हीच बनवल्या, चिंबोऱ्या पण.
या सगळ्यांना खरा वाटला का भाकरी मम्मीने बनवल्या, खरा वाटला.
हो हो, मी कवा बनवलेच नाही भाकरी. 2006 पासून भाकर नाही बनवली.
बनवली होत नाही का?
पण ताई ही नाही, पण ताई
ती पंताई पंताई
त्यावेळी बघितले मी केलं का नाही भाकरी त्या.
त्यानंतर
तू नको सांगू.
पंताई गेल्यावर पण गुड्डू
पण इथं मना करायला लावतंय मा
काय भाकरी? हो मम्मी रोज हे भाकरी बनवतात.
असतील, बनवीत असतील. मला पण विश्वास बसला.
सगळ्यांना विश्वास बसले.
हाय
जेव. मम्मी, त्याला बाहेर तो मोठा मोठा पांघरा उचल.
हम्म,
अरे ती साप खाली चिंबोरी आहे, मोठी आहे ती.
ना या बारीक ना.
खाली आहे काय?
मोठी आहे ती साप, कोटी बरं.
लागलं तर घेईन नंतर घे.
पांगडे आहेत. मम्मी, तुला घे बोलत होतं मी का बोलू मग?
ह्यो पिक्चर बघलास का नाही शैतान?
भाऊ भाऊ बोलतात, बोलते जावयाला भाजी घालतान बोलते.
बघितलं.
हा? जावयाला बोलवता शनिवार बाईचा उपास.
ए यांना मी मुद्दाम सांगत होतो येऊ नको.
ऐका, शनिवारी बोलवता, शनिवारी भाईचा उपास, भाईचा नियम आहे शनिवारी भाजी. गुरुवार गुरुवार बोलतो घरून आम्ही नॉनव्हेज बनवत नाही. हे दोन वारला फोन या.
हो का मम्मी?
अहो, असं नाही बोलायचा. बघ, त्यांना पण बोललो ते बोलत बरं गुरुवार आहे, बोलते येऊ येतो आम्ही. बरं गुरुवार आहे, नको येऊ ना. बोलते जेवायचं काय मोठा. अरे स्वतःहून दोघं गेल्यान ना बोलतान गेल्या बोलते गुरुवारी गेल्या याही मना बघायला लागते.
मग मग तुम्हीच गुरुवारी बिरुवारी बघून येता.
मम्मी घे.
मस्ती करतान रे.
मम्मी घेऊन ती मम्मीला भरणार नाही.
आ
सो गाईज, आता
आता
हो.
तुझ्या हिंमत असेल तर लगेच भरव.
लाईनअपची बेल वाजली.
बघ, मम्मीला भरवणार नाही, स्वतःनी काय केलं गप.
आहे, सॉरी.
मी माझं मी खाता चल रे.
आवरा.
बघता आता हे 2-3 दिवसात.
तुला कसं आहे रे? तुला खाऊन दे आम्हाला सुकान.
येतो दर्पण. गुड्डूच्या घरची कामं आटपले येताव,
हम्म.
बरोबर ना?
म्हणजे गुड्डूची का?
बरी.
तुला का धार भरली बघ.
तू आजारी.
पक्की आजारी आहे.
अरे चांगला इथे तर तब्येत बरी नाही तर तू लगे मला बोलते.
तेवढं खाऊ दे, डिस्टर्ब नको करू.
तशीच ती तशीच ती नाही उंगली भाऊ.
चालेल, चल मग मी मग.
मी कुठं काय बोललोय? मला मान दुखतंय.
हॅलो.
बोल.
गोल्या बिल्या.
तर चला गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. सध्या जरा तब्येत खराब आहे, त्यामुळे ब्लॉग जास्त मोठा पण नाही बनवला आणि मागचे 7-8 दिवस पण ब्लॉग बनवले नव्हते मी, कारण तब्येत खूपच खराब होती. सो आता बघूया, आजपासून चालू केलं आहे मी, कालपासून. I hope rose vlog येतील. आणि ज्यांनी ज्यांनी आता हे चॅनल नवीन आहे, ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले येणारे व्लॉग्स तुम्हाला रोज बघायला मिळतील. आणि व्लॉग कसे वाटताय कमेंट करून सांगा. काही इम्प्रूव्हमेंट असेल तर ती पण आपण नक्कीच करूया. I hope तुम्हाला व्लॉग आवडले असतील. Bye bye.